तर फ्रेंड्स, हा अंडा राईस रेडी झालेला आहे आणि तुम्हाला आवडेल याची मी गॅरंटी घेते. तर व्हिडिओ आवडला असेल तर मला ना नक्की कमेंट करून सांगा की कसा झाला अंडा राईस. तर चला, अंडा राईस करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची, लसूण अद्रक याचा पेस्ट, टोमॅटो, सांबार घेतलेला आहे. कढई ठेवली, कढईमध्ये छान तेल टाकलं, तेलाला तापू दिलं आणि मग कांदा टाकून घेतला. कांद्याला ना थोडंसंच परतवलं आणि नंतर मग जे लसूण अद्रक मिरची टोमॅटो आहे ते एकत्रच टाकून दिलेलं आहे आणि याला छान आपण ना मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत लसूण आणि अद्रक याचा सुगंध ह्या तेलामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत. आणि नंतर छान ना तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट ना तुमच्या इच्छेनुसार किती हवं आहे ते तुम्ही टाकू शकता. हळद टाकून घेते. नंतर मीठसुद्धा ॲड करायचं आहे. मीठ ऑलरेडी मी इथे जेव्हा भात शिजवून घेतला ना तेव्हा मी टाकून घेतलेला आहे. ऑलरेडी मी इथे भात ना कुक करून घेतलेला आहे. बिर्याणी राईस घेतलेला आहे आणि मेन ingredients ह्या तेलामध्ये आपण ना सांबार टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान फिरवून घ्यायचं. नंतर ना कोणताही मसाला असू द्या, थोडासा, एकदम थोडासा ॲड करायचा आहे. तर मी इथे थोडासा मसाला ॲड केलेला आहे. तो मटन मसाला आहे, तर त्याच्याने टेस्ट खूप भारी येते. आणि परत याला ना फिरवून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये अंडे घालून घेऊया फोडून. मी इथे 10 अंडे घेतलेले आहे अंडा राईस करण्यासाठी. तर एकदम इझी रेसिपी आहे ही, कोणालाही करता येते आणि एकदम स्ट्रीट स्टाईल आहे. तर आपण एकदा तरी म्हणजे बाहेर खायला गेलं तर तो थोडासा असा अंड्याचा कौसू कौसू स्मेल येतो ना तसा लागते, बट घरी केला ना तर नाही लागणार. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ना खूप जास्त आवडेल, ही मी तुम्हाला गॅरंटी देते. तर अशा प्रकारे मी इथे अंड्याची भुर्जी करून घेतलेली आहे आणि याला ना आपण 90% कुक करून घ्यायचं आहे. नंतरच आपण याच्यामध्ये जे कुक केला होता ना राईस, तर इथे बघा मी कुकरमध्ये ना 2 शिट्ट्या काढून घेतलेला आहे, नॉर्मल शिजवून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी राईस ॲड करून घेते. तर आपण अंडा भुर्जी ना नॉर्मली कुक केलेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी शिजू दिलेली आहे. एकदम पूर्णपणे शिजू नाही द्यायचं आहे. थोडीशी अंडा भुर्जी शिजायची बाकी आहे म्हटलं की त्याच्यामध्ये आपण राईस ॲड करून घ्यायचा आहे. आणि ह्यामध्ये ना थोडं जास्तच हलवावं लागते भाताला, नाहीतर अंडे हे खालतं लागू शकते, बुडाला लागू शकते कढईच्या, त्याच्यामुळे. तर फ्रेंड्स, तुम्ही ना नक्की एकदा अशा प्रकारे ना अंडा राईस करून बघा, तर खूप भारी, एकदम भारी टेस्ट लागते अशा प्रकारे केल्यानंतर. तर तुम्ही याच्यामध्ये कॅप्सिकमसुद्धा ॲड करू शकता, तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडते ते ॲड करू शकता. तर नंतर मी थोडासा भात टाकून घेतलेला आहे. मला थोडी क्वांटिटी कमी वाटत होती तर थोडासा भात त्याच्यामध्ये ॲड करू शकत होते, तर म्हणून मी थोडासा भात ॲड केलेला आहे. पण एवढा पण भात ना अंडा राईस ना पूर्णपणे संपून गेलेला होता, कारण की तो एकदम भारी झाला होता, शेवटी शेवटी उरला पण नव्हता. तर अशा प्रकारे ना तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. भरपूर असं सांबार टाकून घेऊया, थोडं जास्त वेळ याला फिरवावं लागते कारण की आणि थोडंसं शिजू पण जरा बराच वेळ द्यायचा आहे, त्याचा जे स्मेल असतो ना ते येणार नाही. तर फ्रेंड्स, इथे बघा आपला अंडा राईस हा रेडी झालेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्याच्यावर गार्निशिंगसाठी मी सांबार, कांदा, लिंबू टाकून घेतलेला आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे.